Two thirty crores two thirty क्रोर्सचं A U M एक marathi manus हँडल करतो आहे.
Yes येस दो
कारण की मी ज्या लाईक अपब्रिंगिंगमधून येतो, I come from a Marathi Brahmin family, you also come from.
येस
आपल्या फॅमिलीजमध्ये कशी mentality असते, मराठी माणसाला साधी कपबशी धुवायलाही कंटाळा येतो, तर तू धंदा कसा करशील, तुला जमेल कसं ते?
येस येस आणि ह्याच्यात एक सगळ्यात मेजर गोष्ट आहे की एकवीसशे क्लायंटमध्ये ninety nine point five percent Marathi लोक आहेत.
वाव.
नॉन महाराष्ट्रीयन हार्डली शंभर दीडशे लोक असतील. म्हणजे आपली जी मिथ आहे की marathi manus येत नाही, त्याला राईट ॲडवायझर नाही, त्याला राईट सल्लागार नाही, म्हणून तो म्युच्युअल फंड्स किंवा इन्व्हेस्टमेंट्समध्ये येत नाही, या मी कन्क्लुजनला आलेलो आहे.
हं.
तर त्याला सांगितलं, if you hand hold them, त्याला एक आपण म्हणतो ना की खांद्यावर हात ठेवला आणि सांगितलं की तू बरोबर करू शकतोस, तू इथे गेलास तर दहा वर्षांनी तुझी एवढी एवढी वेल्थ होईल, तो आपल्यावर विश्वास ठेवतो आणि तो पैसे इन्व्हेस्ट करतो.
हं. हं.
हे
म्हणजे लाईक मराठी माणसाला जसं मी एक बघितलं आहे ना, थोडी अश्युरिटी पाहिजे असते कोणत्याही गोष्टीसाठी.
yes yes
तो खूप जास्त रिस्क टेकर नाही आहे. ऑफकोर्स आपण बनायला पाहिजे रिस्क टेकर, कारण की जोपर्यंत रिस्क घेणार नाही. आता आपण समजा मारवाडी गुजरातांकडून शिकलो, they are risk takers from their teens. त्यांना त्यांच्या फॅमिली अपब्रिंगिंगमध्येच, इवन माझे जे फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत जेव्हा मी घरी जातो मारवाडी फॅमिलीजमध्ये, ते जेवायला पण बसतात ना, तर आज धंदोनो क्या किया, आज कितनो माल उठायो, तर या भाषेमध्ये त्यांचं बोलतात की यार यहाँ से अगर माल लाएंगे तो कितने में मिलेगा.
yes yes
आपल्या फॅमिलीजमध्ये वेगळं राहतं, अभ्यास केला का, जॉब लागणार आहे का. पण मला वाटतं ते थोडं आता हळूहळू चेंज होतं, कारण की मी जेव्हा घरी बसतो ना, तर मी बाबासोबत बोलतो, बाबा या महिन्याचा पगार आला, किती म्युच्युअल फंड टाक म्युच्युअल फंडमध्ये टाकले. अनिमेशच्या अकाउंट, माझा लहान भाऊ आहे अनिमेश, अनिमेशच्या तो आता सतरा अठरा वर्षाचा आहे. तर आता मी चालू केलं, आता I am I consider myself six years behind than him, five six years behind. आता मी विचार केला, समजा मी त्याच्या अकाउंटमध्ये दहा हजार जरी टाकले, तर after six years when he is my age, त्याचा जो कमीत कमी पाच लाखाचा कॉर्पस तरी राहील, जो त्याचा राहील, आणि तो ग्रो किती होईल.
perfect परफेक्ट. मी मी तुला काही फटाफट कॅल्क्युलेशन्स पण सांगेन की तुम्ही किती एस आय पी केली की किती होऊ शकते. त्यामुळे तुझ्या येस तुझ्या व्ह्युअरशिपला एक्झॅक्टली अंदाज येईल की मी आज टाकले तर किती होऊ शकतात.
हां, ते आपण येऊ पुढे.
आता जसं बोललास की फॅमिलीमध्ये बोलणं होत नाही, मी तुला एक इथे लाईव्ह एक्झाम्पल सांगतो. आपण इथे पाच जण आहोत, सहा जण आहोत.
हो
आपण दोन तास जर आपण डिस्कस करायचं म्हणलं ना, तर आपण फायनान्सेस सोडून सगळं डिस्कस करू, कारण मराठी माणसाला माहितीच नाही की माझे फायनान्सेस तुला सांगायचे.
हो हो
आणि ती सांगायला मी सुरुवात केली म्हणून लोकांना आवडलं आणि म्हणून चॅनल ग्रो होत गेला.
हां.
सो मी नाही म्हणतो की पर्सनल इन्व्हेस्टमेंट्स लोकांसमोर ठेवल्या आणि त्याच्या अवतीभोवती रील्स बनवले म्हणून लोकांनी जास्त प्रतिसाद दिला.
हम्म. नाही, तो तो तर पॉईंट आहेच. पण लाईक इंस्टाग्राम आणि हे जे डिफरंट मीडियम्स आहे त्या थ्रू लाईक लोकांपर्यंत पोहोचणं कम्पॅरेटिव्हली फार इझी झाला आहे. तो एक मीडियम फार लाईक लोक पण आता खूप जास्त टाईम स्पेंड करतायत सोशल मीडियामध्ये.
येस.